वारुळवाडी हद्दीतून जाणाऱ्या डिंबे डावा कालव्यात उच्चशिक्षित दाम्पत्याने उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना बुधवारी 1 तारखेला सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. यापैकी चिराग शेळके याचा मृतदेह कालव्यातून काढण्यात बुधवारी यश आलं, तर पल्लवी शेळके यांचा गुरुवारी मृतदेह मिळून आला. या दाम्पत्याने अंतर्गत वादातून आत्महत्या केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. या घटनेने नारायणगाव आणि वारुळवाडी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दाम्पत्याचा नुकताच विवाह झाल्याची माहिती समोर आली. चिराग शेळके आणि त्यांची पत्नी पल्लवी शेळके हे सध्या पुण्यात वास्तव्यास होते. चिराग आणि पल्लवी यांचे 1 एप्रिल 2024ला लग्न झाले होते. चिराग हा IT कंपनीत नोकरीला होता आणि पल्लवी एका नामवंत कॉलेजमध्ये शिक्षिका होत्या. सुट्टीमध्ये ते गावी आले होते. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवी वर्षाच्या पहिल्याच दिवशी चिराग शेळके आणि त्यांची पत्नी पल्लवी शेळके हे बुधवारी सायंकाळच्या सुमारास वारुळवाडी हद्दीतून जाणाऱ्या डिंबे डाव्या कालवा परिसरात आपल्या दुचाकीवरून आले. त्या दोघांनी गाडी कालव्याच्या बाजूला लावली. हे जोडपे चर्चा करत असताना अचानक कालव्याच्या वाहत्या पाण्यात त्यांनी उडी घेतली. त्यावेळी डिंबे कालव्याला पाण्याचा विसर्ग सोडला होता, त्यामुळे ते दोघे पाण्यात वाहून गेले. याची माहिती फिरण्यासाठी आलेल्या काही प्रत्यक्षदर्शींनी दिली. या घटनेची माहिती सरपंच राजेंद्र मेहेर यांनी पोलिसांना दिली. घटनास्थळी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, संतोष कोकणे, हवालदार काळूराम साबळे, सुभाष थोरात, पोलीस पाटील भुजबळ आले. स्थानिक तरुणांच्या मदतीने शोध घेतला.